येळकोट येळकोट जयमल्हारच्या गजरात हजारो भक्तांनी श्री खंडोबाचे दर्शन घेतले. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील श्री खंडोबा यात्रेस बुधवारी उत्साहात व भक्तिभावाने सुरुवात झाली. पहाटेपासून भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. अनेक अणदूरवासीय बाहेरगावी असलेले खास यात्रेसाठी गावी आले होते. प्रत्येक जण आपल्या लाडक्या ग्रामदैवतापुढे नतमस्तक होऊन कृपादृष्टी मागत होता. अनेक महिला आपली नवसपूर्ती पूर्ण करताना दिसत होत्या. पहाटेची महापूजा, अभिषेक, आरतीनंतर भक्तांचे अभिषेक करणे, दंडवत घेणे, नवस फेडणे, वारू जेवू घालणे, देवाला बोलून देणे, लंगर तोडणे, हलगीच्या तालावर वारू बेधुंद होऊन नाचत होते. खोबरे भंडाऱ्याची मुक्त उधळण मंदिर परिसरात भक्त भाविक करत होते. धार्मिक विधी कार्यक्रम मंदिर परिसरात पार पडले. मंदिर परिसरात खेळण्यांच्या दुकानासह प्रासादिक दुकानांमध्ये खरेदीसाठी भाविकांनी गर्दी केली होती. मंदिर परिसरात वाघ्या मुरळी कार्यक्रम भाविकांचे लक्ष वेधून घेत होते. बुधवारी दिवसभर परिसरातील भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. रात्री परंपरेनुसार नळदुर्गचे मानकरी श्रींची मूर्ती पौष पौर्णिमा उत्सवासाठी नळदुर्गला लेखी करार करून घेऊन जातात. मंदिर दोन व मूर्ती एक अशी परंपरा शेकडो वर्षांपासून सुरू आहे. यावेळी दोन्ही मानकऱ्यांसमोर लेखी करार करण्यात आला. हलगीच्या कडकडाटात येळकोट येळकोटच्या गजरात भंडाऱ्याची मुक्त उधळण करत श्रींची मूर्ती मैलारपूर नळदुर्गकडे मार्गस्थ झाली. यात्रेनिमित्त देवस्थान कमिटीच्या वतीने अन्नदान तसेच मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. नळदुर्ग पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
श्री खंडोबा प्रसन्न करारपत्र दिनांक 13/12/2023. करारनामा लिहून देणार देशमुख, पाटील, कुलकर्णी, शेटगार, पंचमंडळी व नगर परिषद नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. करारपत्र लिहून घेणार देशमुख, पाटील, कुलकर्णी व पंचमंडळी व खंडोबा देवस्थान ट्रस्ट अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. कारणे करारनामा लिहून देतो की सालाबाद प्रमाणे व रीतिरिवाजाप्रमाणे श्री खंडोबा देव यांना चंपाषष्ठीच्या उत्सवाकरिता मैलारपूर नळदुर्ग येथे घेऊन जात आहोत. मिती मार्गशीर्ष शुद्ध 6, दिनांक 18/12/2023, वार सोमवार रोजी चंपाषष्ठी उत्सव व पौष शुद्ध पौर्णिमा यात्रा दिनांक 25/1/2024 रोजी यात्रा उत्सव झाल्यानंतर श्री खंडोबा.